नमस्कार. अशोक मामा या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अशोक मामा खूपच अस्वस्थ असतात. ते खूप विचार करत असतात. त्यांना सगळं काही आठवत असतं. इरा ईशांतला सांगितलेलं असतं की आता तुम्ही कायमचे तुमच्या मावशीकडे राहायला जाणार आहात. त्यांच्या बॅगा आणून त्यांना त्यांच्या मावशीसोबत पाठवलेलं असतं. पण तेवढ्यात मात्र कालचा क्षण त्यांना आठवतो. भैरवी पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला अशोक मामा तिथे गेलेले असतात आणि अशोक मामा भैरवीला बघून अवाक होतात. अशोक मामांना काय बोलावं ते समजत नसतं, कारण इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं असतं की या दारू पिऊन गाडी चालवत होत्या. तेव्हा मात्र अशोक मामांना खूप मोठा धक्का बसतो. अशोक मामा खूपच अस्वस्थ असतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. अशोक मामा रात्रभर एका खुर्चीत बसून विचार करत असतात. तर इकडे ईश्वर काका अशोक मामांच्या घरातून नुकतेच बाहेर पडलेले असतात. ते अशोक मामांच्या घराकडे बघत असतात. तेवढ्यात मात्र सातपुते अशोक मामांच्या घरात शिरणार. तेवढ्यात ईश्वर काका सातपुत्यांना हाक मारतात आणि म्हणतात, सातपुते अहो कुणीकडे चाललात तुम्ही? तेव्हा लगेच सातपुते म्हणतात, अहो कुठे आहेत माझगावकर? तेव्हा मुद्दामून ईश्वर काका स्वतःचे खिसे तपासायला लागतात आणि म्हणतात, अशोक, अशोक पडला वाटतं कुठेतरी खिशातून. अहो काय बोलताय तुम्ही, असे सातपुते म्हणतात. तेव्हा मात्र ईश्वर काका म्हणतात, हे बघा आता उगाच त्याला टेन्शन द्यायला जाऊ नका आणि अशोककडे असं तुमचं काय काम आहे? तेव्हा लगेच माझगावकर बोलतात, अहो काय काम आहे म्हणजे, अहो तुम्हाला माहिती आहे का डोक्याला किती टिडिंग झाली आहे. अहो त्या माझगावकरांना कधीपासून मी फोन लावण्याचा प्रयत्न करतोय पण ते फोनला रिप्लाय सुद्धा देत नाहीत. अहो पोलीस स्टेशनला नक्की काय झालं ते सुद्धा कळत नाही. अहो सांगून गेलेले ना की आमच्या वस्तू परत आणणार म्हणून, मग आम्हाला काहीतरी सांगायचं ना. तेव्हा ईश्वर काका म्हणतात, हे बघा आता तर तुम्ही जाऊच नका आणि जर का जायची हिंमत असेल तर तुम्ही जा. तेव्हा मात्र सातपुते म्हणतात, ठीक आहे मी जातो. आणि सातपुते अशोक मामांच्या दरवाजाजवळ जातात. तेवढ्यात मात्र ईश्वर काका म्हणतात, एक मिनिट सातपुते, आत गेलात तर समजा अपमान झालाच आणि अपमान झाला तर मला सांगू नका. तेव्हा मात्र सातपुतेंच्या पायाखालची जमीनच सरकते. सातपुते तसेच्या तसे मागे फिरतात आणि म्हणतात, झालंय तरी काय? तेव्हा मात्र ईश्वर काका म्हणतात, अहो मला सुद्धा नाही माहिती हो, मी सुद्धा प्रयत्न करतोय जाणून घ्यायचं पण तो काहीच सांगत नाही. पण एवढं मात्र नक्की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काहीतरी झालंय. पण आता तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही नाही गेलात तर बरं होईल.
सातपुते जाताय का तुम्ही? तेव्हा मात्र सातपुते गुपचूप आपल्या घरात जातात आणि ईश्वर काका आपल्या घरी आलेले असतात. इकडे इरा आणि ईशान दोघं जण अस्वस्थ बसलेले असतात. तेवढ्यात मात्र संयमी मुद्दामून बॉल खेळत त्यांच्याजवळ येते आणि ती इराकडे बॉल टाकते, पण इरा मात्र तो बॉल अजिबात झेलत नाही. ते बघून मात्र संयमी बोलते, काय झालंय काय इरा? का मी एवढा तुझ्याकडे बॉल टाकला पण तू मात्र पकडलाच नाही. तेव्हा इरा बोलते, खरं सांगू का, मला मावशीचं काही समजतच नाही, माऊ अशी का वागतीये? तेव्हा संयमी बोलते, तुम्ही तिच्यावरती चिडलायत का? तुम्ही तिच्यावरती प्लीज रागवू नका. तेव्हा लगेच ईशान बोलतो, नाही ग, आम्ही माऊवरती नाही चिडलो, खरं तर आमचंच चुकलं, आम्ही चुकीचं वागलो. आम्ही माऊ आल्यानंतर लगेच तिला विचारायला नको पाहिजे होतं, त्यापेक्षा तिला आम्ही विचारायला पाहिजे होतं, माऊ तुला पाणी पाहिजे का? पण आल्यावर मात्र आम्ही तिच्यावरती प्रश्नांचा भडीमार केला, त्यामुळे माऊ खूपच चिडली. आई नेहमी बोलते, आल्या आल्या माणसांना त्रास द्यायचा नाही तर त्यांना पाणी द्यायचं. आई म्हणायची ना, बाबा बाबा कामावरून आला की त्याला त्रास द्यायचा नाही. खरं तर आमचं चुकलं. तेव्हा मात्र संयमीला खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात ईशान बोलतो, चल आपण आहे ना माऊला सॉरी बोलूया, आपली चूक आहे ना तर आपण लगेच सॉरी म्हणून मोकळं व्हावं, असं आईचं म्हणणं असायचं. तेव्हा लगेच संयमी बोलते, अरे एवढं काही झालं नाही, तुम्ही बसा इथे बघू. तेव्हा लगेच ईशान बोलतो, नाही मम्मा काय म्हणायची, पटकन सॉरी बोलून सगळे प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात, कधीच असे ताटकळत ठेवायचे नाही. आणि ती दोघंही त्यांच्या पाठीकडे जात असताना तेवढ्यात इरा संयमीला बोलते, संयमी ताई तू माऊची बेस्ट फ्रेंड आहेस ना, तरी सुद्धा माऊनी काय सांगितलं नाही का ग तुला? तेव्हा संयमी बोलते, नाही ग, काहीच नाही सांगितलं. आणि ते दोघंही तिथून निघून जातात. इकडे इरा आणि ईशान भैरवीच्या रूमच्या बाहेर आलेले असतात, पण आतून मात्र खूप मोठमोठ्याने आवाज येत असतो. ती रावजवळ बोलत असते आणि ती खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, प्लीज मला फोन करू नकोस, मला एकटीला राहू देत. त्यामुळे ते खूपच दचकतात, त्यांना काय बोलावं तेच समजत नाही. पण तेवढ्यात मात्र ते दरवाजावरती टकटक वाजवतात. तेव्हा भैरवी फोनवर बोलत बोलत बाहेर येते आणि म्हणते, काय काय झालं? तेव्हा मात्र लगेच ईशान बोलतो, माऊ सॉरी, आमचं चुकलं, आम्ही तुझ्याशी असं वागायला नको होतं. त्यासाठी ते कान पकडतात आणि उठाबशा काढत असतात. तेव्हा लगेच भैरवी बोलते, बस झालं, खरं तर माझं सुद्धा चुकलं होतं. तेव्हा लगेच इरा बोलते, माऊ पण तुला काय झालंय, तू आम्हाला सांगणार आहेस का, तू आम्हाला सांग ना. तेव्हा भैरवी बोलते, तुम्ही याच्यासाठी मला सॉरी बोलताय, मला तुम्हाला आता काही सांगायचं नाही, प्लीज इथून जा बघू. तेव्हा मात्र ती दोघं घाबरतात आणि तिथून निघून जातात. भैरवी मात्र दरवाजाला कडी लावते आणि आत जाते.
इकडे मात्र ईश्वर काका त्यांच्या घरी आलेले असतात आणि ते फेऱ्या मारत असतात. ते खूपच विचार करत असतात, कारण अशोक मामा खूपच काळजीत असतात. त्यामुळे ईश्वर काकांची झोपच उडालेली असते. तेवढ्यात तिथे शेफाली येते आणि शेफाली म्हणते, बाबा अहो काय झालं, कसला विचार करता एवढा? तेव्हा मात्र लगेच ईश्वर काका म्हणतात, खरं सांगू का, अशोकचा विचार करतोय. अशोक पोलीस स्टेशन मधून आल्यापासून खूपच गप्प गप्प आहे, नक्की काहीतरी झालंय. तेव्हा शेफाली बोलते, मुलांच्या बाबतीत का? तेव्हा लगेच ईश्वर काका म्हणतात, हो मुलांच्याच बाबतीत. खरं तर उद्या खूप मोठं वादळ येणार आहे. तेव्हा लगेच शेफाली म्हणते, खरं सांगू का, मुलांचं आयुष्य भरडलं गेलंय. म्हणजे जोपर्यंत पल्लवी ताई आणि अमित दादा होते तोपर्यंत कसं त्यांचं आयुष्य सुरळीत चालू होतं. म्हणजे अशोक मामा इकडे एकटे असायचे, पण त्यांना एक कॉन्फिडन्स होता ना की आपली मुलं लंडनमध्ये सेटल आहेत, काही काळजी नव्हती, त्यामुळे ते स्वतःची काळजी घेत होते. पण आता मात्र इरा आणि ईशानचं बालपण निघून जातंय. संयमीचं तर बालपण हरवलंयच, तिला तर सगळं माहिती आहे, पण इरा आणि ईशांतला आपले आई वडील गेलेत हे सत्य सुद्धा माहिती नाही. संयमीचं बालपण तर भरडलं गेलंच, तिला याच वयात खूप मोठं व्हावं लागलंय. तेवढ्यात मात्र लगेच ईश्वर काका म्हणतात, पण उद्याचा दिवस खूपच भयंकर आहे, उद्या खूप मोठं वादळ येणार आहे आणि ते वादळ काय आहे देवच जाणे. इकडे मात्र ईश्वरी भैरवी खूपच काळजीत बसलेली असते. तिला अशोक मामांचं बोलणं आठवत असतं. अशोक मामा जे जे बोललेले असतात ते तिला आठवत असतं. ती म्हणत असते, प्रत्येक वेळेला मी त्या माणसाला स्वतःचा कमीपणा दाखवला, मी मुलांना कसं सांभाळू शकते हे त्यांना दाखवलं, पण आज मात्र मी कमी पडले. भैरवी, तुला चुकण्याचा अधिकारच नाही, तू अशी कशी काय चुकू शकतेस? आता त्या माणसाला मात्र तू बोलायला शब्द the less, आता काय करावं तेच कळत नाही. उद्या तो माणूस येणार, उद्या काय घडेल याच भीतीने मला खूपच भीती वाटते. कसं सांगू मी, मला कळतच नाही. तेवढ्यात मात्र संयमी तिच्या समोर येऊन बसते, पण भैरवीचं मात्र लक्ष नसतं. तेवढ्यात भैरवीचं तिच्याकडे लक्ष जातं आणि तिला म्हणते, तू तू जागी आहेस अजून? तेव्हा संयमी बोलते, माऊ, इरा ईशाननी तुला प्रश्न विचारले, इरा ईशानला तू टाळलंस, त्यांना बडबडलीस, पण मी मात्र एकाही प्रश्नाचं तुला उत्तर विचारलं नाही. मी काहीच बोलले नाही, मी गप्प बसले, का तर तुला तुझा वेळ द्यावा म्हणून. पण आता मात्र बस झालं माऊ, आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना, तरी सुद्धा तुला वाटत नाही का की तू तुझ्या गोष्टी माझ्याजवळ शेअर कराव्या म्हणून? जर का तू माझ्याजवळ शेअर केलास तर मी तुला समजून घेऊ शकते, पण वेळ गेली आणि जर का काही झालं तर मात्र मी काहीही सांभाळू शकत नाही. त्यामुळे तू त्वरित मला सांग, म्हणजे मी तुला समजून घेऊ शकते.
तेव्हा लगेच भैरवी बोलते, बाळा मला थोडा वेळ वेळ देशील का? थोडा वेळ दे, मी तुला नक्की सांगेन. तेव्हा संयम बोलते, नक्की नक्की तू मला सांगशील? आणि ती तिला मिठी मारते आणि झोपायला जाते. भैरवी मात्र खूपच काळजीत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ती डिप्रेशनची गोळी घेते आणि ती झोपायला गेलेली असते. इकडे सकाळी 9ला 5 मिनिटं असतात तेव्हा भैरवी हॉलमध्ये डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण तिला आठवत असतं की अशोक मामांनी सांगितलेलं आहे उद्या सकाळी 9 वाजता मी तुझ्या घरी येणार. ती खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, आता या प्रसंगाला मला सामोरं जायचं आहे, पण कसं जाऊ तेच मला कळत नाही. जेव्हा 9 वाजतात तेव्हा मात्र तिच्या छातीची धडधड वाढते. तिला काय बोलावं ते समजत नाही, पण तेवढ्यात मात्र दारावरची बेल वाजलेली असते आणि शेवटी संयम भैरवी उठून दरवाजा उघडते. समोर अशोक मामांना बघून तिला धक्काच बसतो, पण ती त्यांना आत या म्हणते आणि बसवते. नंतर अशोक मामा बसल्यावरती तिला प्रश्न विचारतात, काल रात्री तू दारू का पेली होतीस? तेव्हा भैरवी बोलते, मी थोडीशी, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही असं अशोक मामा बोलतात. काल रात्री तू दारू का पेली होतीस या प्रश्नांचं मला उत्तर दे. तेव्हा मात्र भैरवी बोलते, काल माझी मीटिंग होती तेव्हा तिथे मला थोडीशी प्यावी लागली, पण मी एकच ग्लास पेले. तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, एकच ग्लास? एक ग्लास तरी का पेलीस तू? तुला माहिती होतं ना तुला ड्रायव्हिंग करत घरात यायचं आहे, मुलांची जबाबदारी आहे, एवढा वेळ मुलं तुझी वाट बघतायत, तुझ्या वाट बघून बघून ती कंटाळली बिचारी, त्यांचा जीव तू टांगणीवर लावून ठेवला होतास. तुला माहिती होतं की नाही मुलं घरात आहेत ते? तेव्हा मात्र भैरवी बोलते, हे बघा एवढं काही झालंय नाही, मी थोडीशीच पेले होते, जास्त पेले नव्हते, त्यामुळे एवढा काही बाऊ करायची गरज नाही. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, तुला असं नाही का वाटत तू मुलांना पैसा देऊ शकतेस, तू मुलांना खूप मोठं मोठं शिक्षण देऊ शकतेस, पण त्यांना वेळ देऊ शकत नाहीस? तेव्हा मात्र भैरवी त्यांच्याकडे बघतच बसते आणि तेवढ्यात अशोक मामा बोलतात, असं नाही का वाटत वेळ देणाऱ्या माणसाकडे तू त्यांना पाठवलं पाहिजेस? बघ म्हणजे आता तू विचार कर. तेव्हा मात्र भैरवी बोलते, अच्छा म्हणजे फिरून फिरून तुम्हाला माझी चूक दाखवायची आहे आणि तुम्ही कसे बरोबर आहात हे मला दाखवायचं आहे. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, नाही मला तसं नाही दाखवायचं, आता मी खूप प्रयत्न केला होता, मी माझी काळजाचे तुकडे तुझ्या हातात दिले होते, पण आता नाही, आता मी त्याच माझ्या काळजाच्या तुकड्यांना कायमचं माझ्यासोबत घ्यायला नेऊन जायला आलोय. हे ऐकून मात्र भैरवीला खूपच टेन्शन येतं आणि भैरवी लगेच त्यांच्या पाठोपाठ जात असते. तेव्हा अशोक मामा बोलतात, बाजूला हो. तेव्हा भैरवी बोलते, मी बाजूला होणार नाही.
मी थोडीशीच दारू पेली होते, त्याचा एवढा बाऊ करायची गरजच काय? तेव्हा अशोक मामा बोलतात, थोडीशी दारू? अगं तू थोडीशी दारू पेली होतीस, तुला माहिती होतं ना तुला पोलीस पकडणार आणि तुझ्या या थोड्याशा दारूमध्ये जर का ऍक्सिडेंट, देव ना करो तसं काही झालं असतं आणि देव ना करो माझी पिल्लं त्याच्यात असती तर? सोड सोड, माझ्या काळजाचा आधी ठोका सुटतो, मला विचारच करायचा नाही, तू बाजूला हो. तेव्हा मात्र भैरवी बोलते, बाजूला होणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा अशोक मामा बोलतात, बघा तू काय बोललेस त्याचा विचार कर, तू बोललीस तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा भैरवी बोलते हो. तेव्हा अशोक मामा शांतपणे तिच्याकडे बघत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अशोक मामा भैरवीच्या नाकावर टिचून त्यांच्या नातवंडांना घरी घेऊन जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.